Hello friend, how are you? तर आज मी पहिला ब्लॉग टाकत आहे आणि ब्लॉगची सुरुवात होत आहे डायरेक्ट हॉस्पिटलमधून. तर शिवन्याच्या मानेला छोटीशी गाठ आलेली होती आणि ती गाठ चेकअपसाठी सांगितली होती. तर तिचा एक्सरे आणि सोनोग्राफी करायची होती. तर आम्ही निघालो होतो नगरला. हा रस्ता कोणाला कोणाला माहितीच आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर हे खूप छान वातावरण झालेलं होतं, म्हणून मी डोंगराचा असाच एक व्हिडिओ काढलेला होता. तर आम्हाला फारच टेन्शन आलेले होते, शिवन्याच्या रिपोर्टमध्ये नक्की काय येईल, आणि टेन्शनच आलेले होते की शिवन्याच्या रिपोर्टमध्ये नक्की काय येईल. आणि सगळं चेकअप वगैरे झाले तर रिपोर्ट नॉर्मल आलेले होते. आणि नंतर आम्ही आमच्या माझ्या बहिणीच्या घरी गेलो, तर त्या बहिणीचा मुलगा एवढा सुंदर होता की तो सगळ्यांना खूप छान पप्पी देत होता. आणि मग मला लगेच व्हिडिओ काढावासा वाटला, तर तो बघा किती छान प्रकारे पप्पी देत आहे. तर मित्रांनो, जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून.